लाखो भाविकांचे श्रद्धास्थान म्हणून ओळख असलेल्या श्री क्षेत्र भगवानगडाच्या उभारणीमध्ये गरीब शेतकरी आणि ऊस तोडणी कामगारांचा मोठा सहभाग आहे. गेल्या 21 वर्षांमध्ये गडाची सेवा करताना राष्ट्रसंत भगवान बाबा यांच्या स्वप्नातील विकासकामे हाती घेऊन गड परिसराचे वैभव वाढवण्याचे काम प्रामाणिकपणे केले. आजही गडावर 200 विद्यार्थी परमार्थिक क्षेत्राचे शिक्षण घेत आहेत. एवढेच नव्हे तर उच्च शिक्षण घेऊन अनेक जणांनी PhD घेतली, MPSC परीक्षेत पास झाले. अनेक संत महंत या गडावर निर्माण झाले. भगवानगडाची ओळख जागतिक पातळीवर झाली आहे. त्यामुळे या गडाच्या महंतांनी परदेशवारी केली तर गैर काय? गडाच्या वैभवाप्रमाणे महंतांनी देखील स्वच्छ आणि चांगलं राहिलं पाहिजे. परंतु अजूनही काही प्रवृत्ती गडाला व आम्हाला बदनाम करण्याचा प्रयत्न करतायत. अशा लोकांकडे दुर्लक्ष करा. सन 2026ला गडाला 75 वर्षे पूर्ण होत असून अमृत महोत्सव साजरा करायचा आहे. ज्ञानेश्वर माऊलींचे भव्य मंदिर या ठिकाणी उभे राहत असून ते काम देखील लवकरच पूर्ण होणार आहे. सर्वांनी या मंदिरासह गड परिसराच्या विकासासाठी सहकार्य करावे असे आवाहन नामदेव शास्त्री महाराज यांनी करत ज्ञानेश्वर माऊलींमुळे संत महंत निर्माण झाले. ज्ञानेश्वरीसोबत फोटो असणारे भगवान बाबा एकमेव संत आहेत. पाथर्डी तालुक्यातील भोसे या ठिकाणी लोकसहभागातून भव्य मंदिर उभारण्यात आले असून या मंदिरामध्ये प्रभू श्रीराम, राष्ट्रसंत भगवान बाबा, वामनभाऊ बाबा यांच्या मूर्तीचा प्राणप्रतिष्ठा सोहळा शुक्रवारी पार पडलाय. यावेळी नामदेव शास्त्री महाराज यांच्या हस्ते मूर्तीची विधिवत पूजा करण्यात आली आहे. त्या अगोदर करंजी येथून भोसे गावापर्यंत नामदेव शास्त्री महाराजांची सजवलेल्या रथातून भव्य मिरवणूक काढण्यात आली. या मिरवणुकीमध्ये डोक्यावर कळस घेतलेल्या महिला भगिनी, भजनी मंडळ व ग्रामस्थ मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. JCBद्वारे शास्त्री महाराज यांच्यावर पुष्पवृष्टी करण्यात आली. गावातील प्रत्येक रस्त्यावर चौकामध्ये सडा रांगोळी काढण्यात आली होती. अतिशय भक्तिमय वातावरणामध्ये हा मूर्ती प्राणप्रतिष्ठा सोहळा भोसे गावात पार पडला. भगवानगडाच्या विकास कामासाठी भोसे गावातून लाखो रुपयांची वर्गणी यावेळी उपस्थित भाविक भक्तांकडून देण्यात आली. या कार्यक्रमाप्रसंगी महंत ज्ञानेश्वर महाराज कराळे, संत चरणरज छगन महाराज मालुसरे, लक्ष्मण महाराज कराड, पंढरीनाथ महाराज टेमकर, पांडुरंग महाराज फसले, सुदर्शन महाराज शास्त्री यांच्यासह हजारो भाविक भक्त यावेळी मोठ्या संख्येने उपस्थित होते. महाप्रसादाने या मूर्ती प्राणप्रतिष्ठा सोहळ्याची सांगता झाली. भरत बाजीराव वारे यांच्या वतीने महाप्रसादाची पंगत देण्यात आली होती.
आणि तो योग आला आज. जर तुम्ही आज बोलवलं नसतं तर मी तर आलो नसतो, मंदिरही होऊन गेलं असतं. मग तुम्ही देणार कोणाला वर्गणी? त्या गडाला ज्ञानोबा भगवान गडावर पहिला टप्पा, त्यात पुन्हा ज्ञानेश्वर महाराजांचं मंदिर आणि अमृत महोत्सव 75 वर्ष बाबाला पूर्ण होत आहेत भगवानगड स्थापनेला. आणि मोठा आपण Maharashtra लेवलला तो सप्ताह करतोय.
म्हणून ज्या वर्गण्या मी एवढं का सांगितलं, मी डायरेक्ट सुरू करू शकलो असतो आकडे, पण तुम्हाला हे माहिती पाहिजे. महिन्याला आपल्याला 15 लाख रुपये खर्च आहे, 3.5 ते 4 लाख रुपये इलेक्ट्रिक बिल आहे आणि 4000 पासून लोक रोज जेवतायत आणि 200 विद्यार्थी. अंदाज करा, आकडे ऐकले की तुमचे डोळे मोठे होतात, एवढे आकडे. पण तो खर्च किती आहे, किती लोक जेवतात, अन्नदान किती, कन्स्ट्रक्शन किती आहे, हा लोकांना माहीत नसतं. काहीतरी येऊन सांगतात लोक तुम्हाला, आवक जेवढी आहे तेवढा खर्च पण आहे ना. म्हणून तो खर्च भूषणासाठी, स्वाभिमानासाठी खर्च आहे. म्हणून आपला प्रत्येक पैसा हा ज्ञानोबारायांच्या मंदिराला आणि अमृत महोत्सवाला लागणार आहे. म्हणून तुम्ही पैसा का देतात हे तुम्हाला पहिल्यांदा कळायला पाहिजे की भगवान बाबांच्या गडावर देतो आणि का देतो आपण काय काय. आणि माझी तुम्हाला आता मी बसलोय, माझ्याकडे भरपूर वेळ, एक तर वेळ देत नाही मी, दिल्यानंतर कमी देत नाही. तुम्ही कंटाळाल की मी कंटाळणार नाही. ज्यांना ज्या शंका असतील ते समोर विचारा, कारण की मी उत्तर देणार आहे. पण मागे मात्र काही तोंड चालवू नका. बाबा असेल, बाबा 5 स्टार. आता गडाचा महंत आहे, त्यांनी काही शबनम गळ्यात घालून एसटीची वाट बघायची का? भगवान बाबाचं वैभव आहे, तेवढं वैभव गडाला पाहिजेच ना ते. आणि ते वैभव असणं हे सुंदरता आहे. संतांमध्ये परंपरा आहे वैभव संपन्न. नाथ महाराज श्रीमंत होते, बाबा श्रीमंत होते, त्यात का गैर काय आहे त्याच्यामध्ये? आणि 21 वर्ष पूर्ण झाले गडाला. मी आज तुमच्यापुढे बसण्याचं मूळ कारण सांगतो तुम्हाला, गडावर बाईच नाही. आक्षेप येत नाही ना आपल्यावर. बाकीच्या आक्षेपाला आपण तोंड देऊ शकतो, पण बाईच्या आक्षेपाला काय करू शकतो? बाईच नाही गडावर, दमले लोक. आणि ते पण असं मंदिरा टाईपच घडलं. 14-15 बाया होत्या अगोदर, माऊलीला सगळं माहिती आहे. आणि 14वा झाल्यानंतर भीमसिंह महाराजांचं त्या बाया माझ्याकडे आल्या. ही भांडणं, ही भांडत नाही, ही झाडत नाही. आता मला कधी बायाच्या भांडणाचा संबंधच आलेला नाही. कोणी ही झाडत नाही, ही झोपून राहते, ही भांडण करते, अमुक करते, असं तसं तक्रार करायला आल्या 14 बाया, 14-15. मी म्हटलं जा घरी, गेले घरी त्या. संध्याकाळी गडावरच खायला काही नाही, न कुणाला स्वयंपाक येतो न काय येतो. मग मी 2-3 आचारी बोलवले 1-2 दिवस, आणि मग त्याच्यातून एक समस्या काढली. गेले ते बरं झालं. मग 30 गावं निवडली भाकरीसाठी, एक गाडी विकत घेतली. मला 2 पोत्याच्या भाकरी गडाला करता येत नाहीत, इतका गड कमकुवत नाही, हे लक्षात ठेवा.
कारण की गाडी विकत घेऊन ड्रायव्हर ठेवणं हे जास्त महाग आहे भाकरीपेक्षा. पण गडावर बाईमुळे बाबाला त्रास झालेला आहे. मग पुन्हा भविष्यामध्ये आपल्या गडावर कोणत्याच महाराजाला त्रास नको. मग याचं एक परमनंट सोल्युशन केलं. 30 गावं निवडले, 30 तारखा दिल्या त्यांना. तेव्हापासून आता 20 वर्ष झालं अन्नदान बाहेर मिळतं, भाकरी, बाकी सगळा स्वयंपाक पुरुष करतात. किती तुम्ही जेवला असाल काय असाल, तसली भाजी तुमच्या गावच्या लोकांना जमणारच नाही, किती प्रयत्न करा, कारण की तो प्रसाद आहे बाबांचा आहे आणि तो मनापासून दिला जातो. हे लक्षात, म्हणजे एक वस्तू फक्त कोरड्या भाकरी येतात, बाकीचा सगळा स्वयंपाक आपल्याला करावा लागतो. म्हणून आपल्या सगळ्यांनी जाण पाहिजे की भगवानगड म्हणजे काय, आजपर्यंत आपण कसे प्रवास केला, काय केलं आणि पुढं कसं जाणार आहोत. पण हे सगळं करत असताना आपला सहयोग त्याच्यामध्ये मिळावा, मिळालेला आहे. जर शंका विचारायची असेल तर सगळ्यांनी विचारा. मी तर तरुण पोरांना माळ घाला म्हणून आता सांगितलं की गावातल्या लोकांनी माळ घाला. मी तर म्हणतो त्यांना मुली मिळत नाही, त्यांनी महाराज झालेलं बरं. निदान धर्माचं रक्षण होईल, शरीर कारणे होईल. इथं कुठेतरी पत्ते खेळण्यापेक्षा, काही करण्यापेक्षा सगळ्या समाजाची मुलं आपल्या गडावर आहेत हे लक्षात ठेवा. सगळ्या समाजाची मुलं आणि सगळ्या समाजाच्या मुलांना आपण महंत केलंय. कारण की महाराज लोक जवळ कुणाला करत नाही, ते गेले की मलाच पोरं पुरवावी लागतात. गडावर येतात महाराज महंत द्या, चला घ्या, कोणतं पाहिजे, ज्याला जो समाजाचा पाहिजे तो समाज आमच्याकडे. मग ते समाज निवडतात, आम्हाला ह्या समाजाचा महंत पाहिजे, घेऊन जा. आणि त्याची जबाबदारी भगवानगड घेतो. कारण की गडावर जर आचरण शिकवलं जातं, वागणं शिकवलं जातं, 21 वर्षामध्ये कोणाची तक्रार नाही, ती मुलं सुद्धा जिथे जिथे गेले ना त्यांची तक्रार आली नाही. हा भगवान बाबांचा आशीर्वाद आहे बाबा. म्हणून आकडे सुरू करण्याच्या अगोदर जर कोणाला काही शंका असली तर ती विचारा.
प्रतिनिधी मयूर मुखेकर, करंजी.